मित्रांनो नमस्कार, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आपण चाललेलो आहे आज दाऱ्यावरती. हे दिसत आहे आपल्यापाशी खोऱ्या. मित्रांनो तुम्ही कसे आहात? आणि मित्रांनो आज आहे दारी आणि इथं पाणी चालू आहे, तुम्हाला दिसत आहे पाणी चालू आहे. आणि मी आता ही भिजवून घेणार आहे, याला पाणी देऊन घेणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला अजून पुढे जायचं आहे आपल्याला लग्नाला वगैरे. तर मित्रांनो व्हिडिओ एंडपर्यंत बघा, व्हिडिओ खतरनाक आणि धास होणार आहे मित्रांनो. चला तर जाऊया, आजचा व्हिडिओ खतरनाक होणार आहे. ओके सो मित्रांनो दारी धरायची चालू आहे आणि गोळ्या दिसत आहेत तुम्हाला रानामध्ये पांढऱ्या आणि बऱ्याच आले ते. आणि भिजवायचं पण बरं झालेलं आहे, पाणी देऊन दिसत आहे तुम्हाला. आणि ही अशी अवस्था आहे मित्रांनो. हे आहेत माझे पाय आणि हा आहे खोऱ्या. ओके तर मित्रांनो बळ्या रानामध्ये असते त्या दाऱ्यावरती किडा मुंगी गोम असलं काय खायचं म्हटलं तर ते इचून खाते त्या पाण्याच्या पुढं. तिथं तुम्हाला इथं जवळ जायचं. मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहे कार्यालयामध्ये आणि आता इथे दिसत आहे तुम्हाला लोकसंख्या जनसमुदाय, आपले फ्रेंड प्रताप तानाजीराव बसले तिथं.
हो हो
आणि आता आम्ही चाललेलो आहे आतमध्ये.
हो.
ही गार्डन आहे इथलं, भगवंत मंगल कार्यालय गार्डन. आणि गार्डन कसं आहे मित्रांनो पहा तुम्ही एकदा. दिसत आहे तुम्हाला गार्डन, खूप मोठं गार्डन आहे, भव्य असं मैदान आहे. आणि हे कार्यालयाचा मंडप वगैरे मोठा आहे मित्रांनो. आणि आता आपण आत चाललेलो आहे, चला तर जाऊया मग आत. आणि दिसत आहे तुम्हाला पब्लिक चाललेलं आहे ते, पर प्रमुख पाहुणे वगैरे दिसत आहे तुम्हाला. चला तर जाऊया मग. ते आहे कार्यालयाचा शेत. आणि मित्रांनो आलेलो आहे इथं आणि तुम्हाला दिसत आहे गाड्या लावलेल्या आहेत त्या. आणि हे आहे कार्यालय. ओके आता आज जाणार आहे आपण मित्रांनो कार्यालय पाहूया. इकडे डीजीचा सेट लावलेला आहे, दिसत आहे तुम्हाला, गाड्या लावलेल्या आहेत. चला तर जाऊया मग. मित्रांनो उन्हाळ्या दिवस आहेत आणि खूप त्रास होत आहे तुम्हाला दिसत आहे. अं, प्रमुख पाहुणे मंडळी अजून येतच आहेत आणि तोपर्यंत आता आम्ही झाडाखाली इथं आराम करत आहे. आराम म्हणजे आराम नाही, काम आहे, धावपळ पळापळ. आपल्या Friend चं लग्न आहे, घरातलं लग्न आहे मित्रांनो, असंच म्हणूया आपण. आणि तुम्हाला दिसत आहे भगवंत मंगल कार्यालय गार्डन. आणि नवरदेव हाय करा.
हाय हाय वाट हाय कर की दादा, इकडे इकडे इकडे.
दादासाहेब हाय करतायत. हे आहे. ए नवरदेव, कसं वाटतंय? भारी वाटतंय. युट्यूबला जाणार. चला जाऊ दे. वाजवा. हे आहेत नवरदेव. आलेलो आहे इथं आपण आणि हे थांबलेले आहेत. स्वागत उत्सुक तुम्हाला दिसत आहे. स्वागत करण्यासाठी थांबलेले आहेत सगळे प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करायला. चला तर मग आपण आता आज जाऊया.
स्वतः कुणाचा स्वतःचा घरच्यांचं आवरून स्वतःच आवरून घेण्याचं स्वागत करण्यावर माननीय शेंडगे बापू आपण या ठिकाणी गुरुबाबांच्या सर्वांनी
देवा गप्पा गप्पा खाते इकडे.
आला फोन केला नाही सकाळी का? आज चालू नाही, दिवसा चालू नाही.
आणि चालू झालेला आहे फॅन आणि तरी हलवता येते, दिसतंय का? एवढी गरमी आहे. इथं बसलेले आहेत अध्यक्ष.
ही गिर पाहुणा गिर.
सारखा अध्यक्ष सारखा तारा दिसते बघा, सारखा तारा दिसते माणसाची. मित्रांनो, आम्ही जेवत आहे कार्यालयामध्ये आणि जेवणामध्ये भात, एक लाडू आणि भाजी. ओके, चला तर मग नुसता भातच खाऊन घेऊ आता. इकडे माने साहेब जेवत आहेत आणि मुले जेवत आहेत. काय करतायत मुले?
मागा म्हणतोय उरका लवकर तर पहिल्या पंक्चरला.
नुसता भातच भातच वाढायचं काम चालू आहे मित्रांनो, नुसता भातच. आणि अं, प्रताप मान्याच्या देखरेखीखाली चालू आहे सगळे, नुसता भातच. फायनली मित्रांनो पोचलेलो आहे नवरदेवापाशी आणि नवरीपाशी आलेलो आहे. घेतले.
घेतलंय बस घेतलंय घ्या.
फायनली मित्रांनो बाहेर आलेलो आहे आणि चाललेलो आहे आता. चला तर जाऊया मग.
नाही तर काय फोन करा.
मित्रांनो आलेलो आहे घरी आणि लग्न कसं झालं आणि लग्नाचा शूट कसा होता कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching this video. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. आणि चला तर जाऊया, कमेंट नक्की सांगा.